नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीचे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चे मासिक राशी भविष्य. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. कन्या राशीच्या मित्रांनो, ऑक्टोबर मध्ये तुमचा स्वभाव थोडा जास्त तपशीलवार, काळजीपूर्वक आणि गोडपणा घेऊन आला आहे. प्रत्येक गोष्ट नीट पाहायची, समजून घ्यायची तुम्हाला गोड सवय वाढेल. पण त्याचबरोबर काही काळ आव्हानं येतील ज्या तुमच्या आत्मआधाराची परीक्षा घेतील. प्रतिष्ठा, व्यक्तिमत्व हे इतरांसमोर चमकावं अशी भावना असेल, पण हा काळ अहंकारापेक्षा मनाने सौम्यपणा आणि संयम दाखवण्याचा आहे. स्वतःच्या दोषांनी लढा करायला तयार राहा, परंतु त्या लढ्यात माणुसकी, नम्रता विसरू नका. पंधरा तारखेनंतर थोडा गोंधळ आणि दडपण जाणवेल. महिन्याच्या पहिल्या अर्ध्यात आर्थिक प्रवाह चांगला दिसेल. काही जुने कर्ज रिकवर होऊ शकते किंवा एखादे छोटं काम जास्त उत्पन्न देईल. पण महिन्याच्या शेवटी काही खर्चामध्ये वाढ होईल, विशेषतः घर, वस्तू, भेटवस्तू यासारख्या गोष्टींमध्ये. बांधणीपूर्वी बजेट निश्चित करा. चार, तेरा आणि चोवीस ऑक्टोबरला आर्थिक लाभाची शक्यता आहे, पण पंधरा व एकोणीस तारखेला खर्च वाढेल. घरात सुरुवातीला प्रेममय वातावरण राहील, पण मध्यकाळात काही जुन्या विषयावर वाद उभे राहतील. त्यांच्या भावना समजून घेणं आणि शांत संवाद चालेल. घरच्यांच्या भावना, अपेक्षा समजून घेऊन संवाद ठेवणं महत्वाचं आहे. बोलताना शब्द निवडा नीट. काही वेळा उघडपणे बोलायचं असेल तर इरादा सकारात्मक ठेवा. जर काही व्यक्तीशी मतभेद झाला असेल तर बोलून समजावून घ्या. पाच व वीस ऑक्टोबरला बोलताना जपून बोला. नकळत बोललेलं दुखावू शकतं. कामाच्या ठिकाणी मेहनत जास्त लागेल, पण मेहनत केल्यास पाहिजे ते यश मिळेल. सुरुवातीच्या आठवड्यामध्ये थोडं जास्त प्रयत्न करावा लागेल, पण महिन्याच्या उत्तरार्धात प्रगती दिसेल. नवीन जबाबदाऱ्यांसाठी तयार राहा. सात ते दहा ऑक्टोबर कामात नवे प्रयोग करा, यश मिळेल. प्रेमामध्ये गोड संवाद वाढेल, पण अपेक्षा जर खूप जास्त असतील तर तणाव होऊ शकतो. विवाहाबाबत काही निर्णय घेतल्यास दोघांच्या भावनांना विचारात घ्या. सिंगल असाल तर काही नवीन संभावनाही येतील, पण विश्वास आणि वेळ दिला पाहिजे. घरामध्ये शांतता राखायला सजावट, प्रकाश व्यवस्था व स्वच्छतेवर लक्ष द्या. छोट्या बदलांद्वारे वातावरण अधिक सकारात्मक करता येईल. चौदा ऑक्टोबरला घरात काहीतरी नवीन खरेदी होऊ शकते. वाहन खरेदीचा विचार करत असाल तर खर्च, इंधन, देखभाल इत्यादींचा नीट विचार करा. पंचवीस ऑक्टोबर नंतर वाहनाशी संबंधित खर्च वाढेल. मानसिक शांतीसाठी रोज काही वेळ स्वतःसाठी काढा. ध्यान, थोडी चालफिर, निसर्गाच्या जवळ वेळ घालवायला हवा.
विद्यार्थी वर्गासाठी हा काळ नीट आहे. परीक्षांच्या तयारीसाठी योग्य वेळ आहे. अभ्यासात नियमितता ठेवा. ज्या विषयात अधिक मेहनत घेतली नाही आहे त्यात सुधारणा होऊ शकते. आठ व सत्तावीस ऑक्टोबर रोजी विद्यार्थ्यांसाठी चांगले दिवस आहेत. संततीबाबत तुमच्या मुलांच्या भावनांशी संपर्क वाढेल. त्यांचे मन समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना प्रोत्साहन द्या. प्रेमाच्या नात्यात सौम्य गोडवा येईल, पण अपेक्षा जास्त न ठेवता इतरांचा विचार करून निर्णय घ्या. गैरसमज झाल्यास संवादाने सोडवा. आरोग्याच्या बाबतीत पचन, गळा, सर्दी, खोकला यासारख्या साध्या आजारांपासून बचाव करा. व्यायाम नियमित ठेवा. पुरेशी झोप घ्या. अत्याधिक तणाव टाळा. अकरा व बावीस ऑक्टोबरला पचन आणि मानसिक थकव्याची काळजी घ्या. कर्जदार असल्यास त्यांची देयके वेळेवर भरावी लागतील. नवीन कर्ज पातळी विचारपूर्वक घ्या. कामामध्ये किंवा सामाजिक आयुष्यात विरोधकांचा सामना करावा लागेल, पण शांतपणे बुद्धीने वागल्यास सामना जिंकला जाऊ शकतो. स्पर्धा वाढेल, पण तुमचा तपशीलवार विचार आणि तयारी हे तुमचे सर्वोत्कृष्ट गुण ठरतील. एकोणतीस ऑक्टोबरला स्पर्धा परीक्षेत किंवा कामाच्या स्पर्धेत यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांकडे काम स्वीकारताना जबाबदारी घेतली पाहिजे. टीम वर्क फायद्याचे ठरेल. चार व तेवीस ऑक्टोबरला वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. एकोणीस तारखेला ऑफिसमध्ये थोडा तणाव जाणवू शकतो. व्यावसायिकांसाठी चोवीस तारखेनंतर नवीन संधी आहेत. व्यवसाय करत असलात तर नवी कल्पना वापरा. मार्केट ट्रेंड बघा, पण गुंतवणूक करताना जोखमींचा विचार करा. घरातील वयोवृद्धांशी वेळ घालवा. त्यांच्या अनुभवांना मान द्या. त्यांची आरोग्य तत्वे नीट ठेवा. त्यांना आनंदी ठेवणं तुम्हाला देखील आंतरिक समाधान देईल. दैनंदिन कामात सातत्य ठेवा. छोटे छोटे कष्ट करून रोज नवीन पाऊल टाका. कामाच्या वेळापत्रकाचा आराखडा तयार करा. प्राधान्यकरण करा. वेळेवर काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. काही देवाच्या कृपेचा अनुभव येईल. पूजा अर्चा काही शुभ काम करत असाल तर ते गैरसोय निवारण्यासाठी मदत करतील. आर्थिक बाबतीत मध्यम पण चांगले परिणाम दिसतील. जुन्या प्रोजेक्ट्समधून उत्पन्न येऊ शकते, पण बचत आणि खर्च नियंत्रणात ठेवा. फालतू खर्च टाळा. प्रवासाची शक्यता आहे. मित्र परिवार, काम किंवा शिक्षणासाठी, पण तयारी नीट करा. कागदपत्र, खर्च आणि सुरक्षिततेचा विचार करा. एकवीस ऑक्टोबर नंतर प्रवासास अनुकूल वेळ आहे. चार, तेरा, सतरा आणि चोवीस ऑक्टोबर हे तुम्हाला शुभ दिवस असतील. पाच, अकरा, पंधरा आणि एकोणीस ऑक्टोबर हे काही दिवस कामाचा दाब, अपेक्षांचा ताण जास्त असेल. निर्णय घेताना थोडा वेळ घ्या आणि शांतपणे विचार करा. ह्या महिन्यातील काही उपाय. थोडा वेळ ध्यान करा. सकाळी हलका योग किंवा संध्याकाळी श्वसनाचे व्यायाम फार उपयोगी ठरतील. हलका आहार, ताजी फळे आणा. पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचा वापर करा. हे रंग सकारात्मक ऊर्जा वाढवतील. देवी देवांच्या पूजा, दान होत असेल तर गरजू लोकांना मदत करा. यामुळे मन प्रसन्न होईल.
मित्रमंडळी, कुटुंब यांच्यासोबत काही छोटे सण, भेटगोष्टी, गप्पा, समाधानकारक व आनंददायी कार्यक्रम करायला योग्य वेळ आहे. आता आपण ऑक्टोबर महिन्यातील सणवार बघूया आणि त्याचे तुमच्या राशीवर काय परिणाम होतील ते पाहूया. दोन ऑक्टोबर विजयादशमी, गांधी जयंती आणि सरस्वती विसर्जन. करिअरमध्ये शत्रूवर मात, नवीन योजना सुरू करण्यासाठी योग्य वेळ, विद्यार्थ्यांना विशेष यशाची संधी. तीन ऑक्टोबर पापांकुशा एकादशी, ध्यान साधना उत्तम वेळ, नोकरीत तणाव कमी होईल. सहा ऑक्टोबर शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. घरात आनंदी वातावरण, कुटुंबात सौख्य, आर्थिक बाबतीत हळूहळू प्रगती. दहा ऑक्टोबर करवा चौथ, वैवाहिक जीवनात संवाद आणि विश्वास वाढेल. अविवाहित कन्या राशीच्या लोकांसाठी शुभ काळ. तेरा ऑक्टोबर अहोई अष्टमी, मुलांबद्दल शुभ वार्ता, विद्यार्थ्यांना प्रगतीची संधी. सतरा ऑक्टोबर रमा एकादशी, व्यावसायिक करार फायदेशीर, नोकरीत वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. अठरा ऑक्टोबर धनतेरस, सोनं, चांदी किंवा घरगुती वस्तू खरेदीत लाभ होईल, आर्थिक स्थैर्य लाभेल. वीस ऑक्टोबर नरक चतुर्दशी, नकारात्मकता कमी होईल, जुन्या कामांना गती येईल. एकवीस ऑक्टोबर दिवाळी लक्ष्मीपूजन, घरात समृद्धी, धनलाभ आणि उत्साह, व्यवसायासाठी शुभ काळ. बावीस ऑक्टोबर गोवर्धन पूजा, सहकाऱ्यांसोबतचे प्रोजेक्ट्स यशस्वी होतील, सामाजिक सन्मान वाढेल. तेवीस ऑक्टोबर रोजी भाऊबीज, भावंडाशी संबंध गोड होतील, घरगुती वाद मिटतील. पंचवीस ते सत्तावीस ऑक्टोबर छट पूजा, आरोग्य चांगले राहील, धार्मिक व सांस्कृतिक कार्यात रस वाढेल. तीस ऑक्टोबर गोपाष्टमी, कामानिमित्त प्रवास यशस्वी होईल, नोकरीत नवीन संध्या मिळतील. एकतीस ऑक्टोबर अक्षय नवमी, नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी आणि गुंतवणुकीसाठी उत्तम दिवस, शिक्षणात दीर्घकालीन लाभ. मित्रांनो, हे भविष्य तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.